बेबीने मला मारलं छोटा भीम बघायचो म्हणून. हो, मग तिला छोटा भीम लावलं म्हणून आता बसले. कशी लाडी गुडी लावते बघा.
तर पप्पांना माझ्या हातचं पनीर खूप आवडतं, म्हणून म्हटली मग पनीर बनवते. मग त्यासाठी मम्मी पप्पांना खोटं बोलले.
तर पाव किलो आता तीन दिवस खावा आपण. तर आता आमची पनीरची पार्टी होणार आहे.
खतरो के खिलाडी.
ते लग्नात नाही आचारी असतो, तो सगळं सगळं जेवण बनवतो. बनवतो कुठे, तो सगळ्यांना सांगतो हे असं करा तसं करा. तसं तिने मला सांगितलं हे असं करा तसं करा, आणि आता मसाल्याचा डबा घेऊन बसले. बाय कर सगळ्यांना, बाय बाय बाय, नंतरला भेटू, bye, see you, love you. Radhe Radhe सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळी लवकर उठून थोडं आंघोळ वगैरे केले, कामं वगैरे आवरलेत. आता दूध ठेवलं आहे कॉफीसाठी, दिवाबत्ती झाले आणि सायलीचा कॉल आलेला, पडदे वगैरे थोडंसं अंथरून परत तिकडे न्यायचं आहे, म्हणजे धुवायला. कालचं अंथरून आणलेलं ते इथे सुकत घातलं आहे, ते हे ते पूर्ण. आणि आज सायली येणार आहे परत राहण्यासाठी वाटतं, I guess. बोलणं तर असंच झालं आहे. तर आता तिला कंटाळा आला तर कामं जास्त वाढली तर ती परत जाईल, <laughs> सांगता येत नाही. तर सगळे कामं आवरून घेतो आणि भेटतो तुम्हाला लगेच. ॲज युजल रुटीनप्रमाणे कॉफी घेतले, कॉफी पितो. नाश्ता दिला मम्मीने, वडापाव दिला, खातो तो, सगळं सामान वगैरे आवरतो आणि निघतो सायलीकडे. तिचा नाश्ता झाला असेल नसेल माहीत नाही, फोन करतो तिला आणि जातो तिला भेटायला. आत्ताच नाश्ता वगैरे करून झालाय. आता हे पडदे वगैरे सगळे काढतो, हे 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 अंथरूण वगैरे काढतो आणि आपल्याला भेटायला कोण आले, कोण आले? बेबी आले. पण बेबीशी मी कट्टी आहे, कट्टी आहे ना मी, बेबी कट्टी आहे. तुम्हाला मारलंच ना छोटा भीम बघायचं म्हणून. हो, बेबीने मला मारलं छोटा भीम बघायचं म्हणून. हो, मग तिला छोटा भीम लावलं म्हणून आता बसले. कशी लाडी गुडी लावते बघा, कशी लावते. बापरे बाप, बापरे बाप. चल बाय कर सगळ्यांना, बाय बाय बाय, नंतरला भेटू, bye, see you, love you, bye.
Bye bye. ते सगळे गोष्टी वगैरे घेतले आणि निघालेलो एकटाच आणि सोबत पार्सल पण घेतलं. खाली बघ, पडशील. हळू, हा चल, हळूहळू चल, हळू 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 चला.
चला आता आम्ही निघालोय आमच्या घरी. मस्तपैकी जेवून वगैरे घेतलंय. जेवलो आहे की नाही बेबू? जेवली तू? काल नवीन वाकळा टाकलेल्या, आज नवीन वेगळ्या टाकल्यात. आज पण म्हणली धुवून टाकाव्या.
दे मी घालतो.
मम्मीकडे हे मगाशी येताना घेऊन आले होते ते. काय काय आणले हो? पडदे आहेत ना?
हम्म.
पडदे आहेत, वाकळा आहेत.
दे मी ना.
आता धुवून घेतले. धुवून घ्यायचे म्हणजे भिजत घातलंय. हा आणि
आधी तुझ पण आणला पडला दुपट्टे.
हा हा
आणि मम्माने मला दुपारी हाऊ दिलं.
हा ही जी बडबड चालूच असते. आपण भेटू आता घरी गेल्यावर ना. आमचा मिंचू पण निघाला घरी. मिंचू
पडदे खाली घालायचे ना काय?
मिंचू मिंचू बघा आमचा झोप आळू झाला.
मी तू पण हा पडेल.
काय बोलते आई?
नाही पडत, चल
पडदे ह्याच्या पडदे खाली ते कसे करू मग आता मी?
राहू दे, चल जाते ते संध्याकाळी करू.
चला
तर आपण चाललो आता घरी. मिंचू आहे, सायली आहे.
ती बघा
ती बघ कुठं पळाली. बापरे, पळू नको पुढे.
बेबो,
ती बघ कसली पळाली.
तिला झालाय आनंद आता घरी मिंचू येतोय ना.
<laughs> तर हे झालं.
आता मी तुम्हाला बोलली होती की मी घरी चालली आहे, तर मी घरी नाही गेली, म्हणजे घरी गेलो आणि लगेच आम्ही निघालो बाहेर येण्यासाठी, कारण ह्यांचे मम्मी पप्पा उद्या गावाला चालले आहेत. तर म्हटली मग माझ्याच्याने होत नाही एवढं सगळं जेवण वगैरे करणं, पण म्हटली चला आज हे येतील, यांना बोलवते. पनीर त्यांना आवडतं, पप्पांना माझ्या हातचं पनीर खूप आवडतं, म्हणून म्हटली मग पनीर बनवते. मग त्यासाठी मम्मी पप्पांना खोटं बोलले की मी चालले डॉक्टरकडे, कारण ते मला नेहमी सांगत असतात गाडीवर जास्त फिरत जाऊ नको, पण हे गाडी चालवतात एकोणीस वीसच्या स्पीडला, जास्त ऑटोने वगैरे मी फिरत नाही. मग आता पनीरसाठी सामान घ्यायलाच चाललोय. म्हटली आता आलीच आहे इतक्या दिवसाने बाहेर, तर म्हटली मग जरा फिरून येते. मग आता इकडे उपवनला यांना म्हटली एक राऊंड मारा. पाऊस पण नाहीये पण गरम पण भरपूर होत आहे, घरी पण भरपूर गरम होते कारण मी वरती राहते. म्हटली जरासा राऊंड मारते आणि मग सामान घेत घेत घरी जाते. मिंचूला ठेवलंय घरी, त्यामुळे लवकरात लवकर पोचायचंय आणि सामान पण घेऊन मग संध्याकाळी हळूहळू म्हटली माझ्या परीने होईल तसं जेवण आवरून घेईल, है ना हो.
हो.
त्यामुळे मग आता निघालोय आम्ही उपवनला. बऱ्याच दिवसांनी आले है ना. हे सगळं असं माझं ह्याच्या असल्यामुळे मी जास्त गाडीने कुठे फिरत नाही, त्यामुळे मग असं आणलं की जरा मला बरं वाटतं. ठीक आहे,
पाऊस पण नाही.
आज पाऊस नाहीये पण गरम मरणाचं होतंय. गरमीमध्ये पाव पावसाळ्यात गरमी येते कधी कधी ना. यांची गाडी असते दहा ते वीसच्या स्पीडला, त्यामुळे मग मला काय वाटत नाही एवढं, कारण ऑटोने वगैरे फिरणं जमत नाही, कारण रिक्षावाले खूप फास्ट गाडी चालवतात. क्लायमेट तर छान झालंय, पण मग गरम का होतंय? हा, गरम का होतंय?
तर आत्ताच झोपेतून उठलोय आम्ही, म्हणजे झोप झालेली आहे. वाजलेत सव्वा सहा आणि आमचा मिंचूबाळा कसा झोपतो माणसागत. आणि सायलीने आपल्यासाठी कॉफी बनवले, मस्त कॉफी वगैरे पितो. आणि थोडं सामान आणायचं बाहेरून, म्हणजे मम्मी पप्पांसाठी पनीर बनवणार आहे त्यांच्यासाठी, तर सामान आणायचं आहे. आणि
आणलंय पण थोडंसं राहिलेलं आहे.
अर्धा आणलंयस ना, अर्धा आणलंय आणि बाकीचं राहिले ते आणायला जायचंय.
तेव्हा चालू नव्हतं ना दुकान होती,
दुकानं वगैरे चालू नव्हती, मग आता त्यासाठी चाललोय. येतो आम्ही आता, जातो मी, काय काय आणायचं घेतो सगळं सामान एकत्रच आणतो.
वेळ लागेल ना तुम्हाला यायला आता?
हो, थोडासा वेळ लागेल. चला मग भेटतो मग. तर आताच कॉफी वगैरे पिऊन झाले, आता निघतोय सामान आणायला. तर सामान आणतो, बघू भेटला व्हिडिओ काढायला तर, तर मग आल्यावरच भेटतो तुम्हाला. ही लैल तुम्हार पनीर वा.
आले मिंचूचे पप्पा आले. मिंचू बाहेर जा, बाहेर.
मिंचू
मिंचू पप्पांनी खाऊ आणलं.
हो, खाऊ खाऊ.
बेटा
आत्ताच पनीर आणि थोडस नाश्ता आणलाय.
इकडे किती आणलं पनीर? एवढं आणलं?
अर्धा किलो, हा पाव किलो तरी बोलायचं.
एवढं
एकशे दहा रुपयाला अर्धा.
एकशे दहा रुपये अर्धा झालं.
हा
अरे पाव किलो पाहिजे होतं.
मग तुला मी बोललो तर पाव किलो आता तीन दिवस खाऊ आपण. तर आता आमची पनीरची पार्टी होणार आहे. आम्हाला अर्धा पाव लागतं, मम्मी पप्पा आलेत म्हणून पाव किलो आणायचं, तर तिने सांगितलं मला अर्धा किलो आणा, तर मी अर्धा किलो आणलं.
इतकं पण मी कशी काय बरोबर परत वेंदळी झाली काय माहिती. कधी कधी वाटतं मेमरी लॉस माझी होत चालली.
मग
अर्धा किलो काय करायचं आता? मग ते उद्या पनीर टिक्का बनवते.
हा बनवू काहीतरी खाऊ.
पनीर टिक्का नाही तर पनीर कबाब बनवे.
हा मस्त, आता मस्त एक नंबर पनीरचं कालवण बनवणार आहे. तिने अशी तयारी केली इथे. कांदा किस्ता लागतो पनीरच्या कालवणासाठी. शेवटी आम्ही घाटाकडचे ना, आम्हाला तिखटच मस्त लागतं. नाही जेवढं जास्त तिखट असेल तेवढं जास्त चांगलं लागतं. आणि पप्पांना तर तिखट विचारू नका, एवढं तिखट लागतं त्यांना. माझा पनीर आणलाय आणि हिची अशी तयारी झाली, अर्धी तयारी झाली, कोथिंबीर वगैरे. आता पूर्ण बनवायला घेईल तेव्हा ती मी shorts घ्यायचे प्रयत्न करेन. आता थोडा काहीतरी नाश्ता वगैरे करतो आणि हिला मदत करतो. हिला एकटीला तर सगळं जमणार नाही आहे, आपण पण हाय आता मदत करावं लागणारच आहे. चला बघतो पुढे काय काय होते, तुम्हाला दाखवतोच. तर इथे पनीर बनवायची सुरुवात झालेली आहे. आता काय करते,
पनीर कापून घेते, फ्राय करून घेते आधी.
पनीरचे असे छोटे छोटे पीस करून
फ्राय करून घ्यायचे, फ्राय करायचे आणि ते ह्याच्यात टाकायचे पाण्यामध्ये.
फ्राय करून घ्यायचे. तिकडे वर का बघते?
<laughs> खतरो के खिलाडी.
बागो ए उडेल अंगावर, काय करते?
मम्मीकडे आराम खाल्लेले ते दिवस परिणाम, लय आराम खाल्ला ना. आ याचं फ्राय करून घ्यायचं. म्हणजे आपण प्रत्येक पनीरची रेसिपी करताना फ्राय करायचंच म्हणायचं म्हणजे ते उडतं.
भासतंय करू का मी?
नाही नाही पनीर उडतंच, तेलामध्ये टाकलं पनीर उडतं, कारण ते ऑब्व्हियसली दुधाचं असतं ना, त्यामुळे ते थोडंसं पाण्याचा अंश असतोच, त्यामुळे ते उडतंच. तुम्ही कितीही काय करा. पनीर इतकं लाल करायचं, असं थोडंसं रेड रेड सारखं, आणि मग हे काढून घ्यायचं आणि आणि डायरेक्ट थंड पाण्यात टाकायचं.
डायरेक्ट पाण्यात टाकायचं.
त्याने जे पनीर जसं सॉफ्ट आहे ना तसंच राहतं सॉफ्ट, ते असं कडक किंवा मग ते फ्राय केल्यासारखं आपल्याला लागत नाही. ते सगळे काढून घ्यायचे, तुम्हाला जेवढे पनीरचे तुकडे पाहिजे तेवढे करून भाजून घ्यायचे.
म्हणजे कसं दोन तीन दोन दोन दिवस म्हणजे आज आणि उद्या पनीर खायला बरं होईल.
पण पहिली गोष्ट असं नाही की शिळं खायला लागेल म्हणजे उद्या ठेवायचंय बचत म्हणून, असं नाही. खरं तर पनीरचं कालवण शिळं चांगलं लागतं.
हो मग
जसं चिकनचं कालवण व्हेजिटेरियन लोकांना, आपलं नॉन व्हेजिटेरियन लोकांना शिळं कालवण आवडतं पनीर कशाचं चिकन मटनचं, तसं व्हेजिटेरियन लोकांना पनीरचं कालवण शिळं आवडतं. हे तर खूप आवडीने खातात, त्यामुळे मी ते थोडंसं बनवताना एक्स्ट्राच बनवते.
मला तर मला तर प्यायला पण मस्त आवडतं. मी असे पीत पीत जे पनीरचं कालवण खातो, वाह, आताच तोंडाला पाणी सुटलं. हे काय?
हे एक वाटण आहे. हे आपण वाटण काय म्हणजे आता भाजून घेणार आहे. याच्यामध्ये टाकलाय कांदा, परत हे खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, त्याने जास्त चांगली तवंग सुटते. परत लसूण, आ जोरात उडतंय. <laughs>
<laughs> लांबो.
आता किती लांब होणार.
लसूण आलं आणि काय
हे आलं. आणि थोडासा एक बोलतात ना आंबटपणा असतो ना, आंबटपणा की बाबा तुम आता व्हेजिटेरियन लोकांना एक मटणाच्या कालवणाचा किंवा मग चिकनच्या कालवणाचा फील येण्यासाठी, मग आपलं मटन चिकनचं कालवण आता मला माहिती आहे थोडंसं आंबट असतं, म्हणजे एक आंबटपणा असतो त्यात.
हम्म.
मग तो आंबटपणा येण्यासाठी थोडंसं एक टोमॅटो चिरून टाकायचा, पण ह्या सगळा मसाला भाजून घेऊन टाकायचा, वाटप करून टाकायचा, वाटण.
तर सगळं तर आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, व्हिडिओ भरपूर मोठी होईल आणि चॅनल पण वेगळा जाईल, आपला कुकिंग चॅनल होईल. म्हणून मग पूर्ण आता इथं सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला भेटेल आणि तिथं कालवण कसं झालं ते पण तुम्हाला सांगेलच. कारण की आता मम्मी पप्पा येतील जेवायला, तर त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवलंय, चाललंय. आता मी पण त्यात आता हातभार लावतोय, बघू माझ्या वाटणीला काय काय येते आणि किती येते.
आता मी झाले बनवून, मला एवढं नाही होत, थकायला होतं भरपूर.
काय ग?
हे बिचारे बस उभे राहिले,
अरे हे करतोय.
हे बिचारे बसलेत आता काम करतायत. मला थोडा टाइम रेस्ट दिलाय.
हा,
मम्मी आली.
आमची हेड शेफ बसले खुर्चीवर आणि इकडे मला कामाला लावलंय. ते लग्नात नाही आचारी असतो, तो सगळं सगळं जेवण बनवतो बनवतो कुठे, तो सगळ्यांना सांगतो हे असं करा तसं करा. तसं तिने मला सांगितलं हे असं करा तसं करा, आणि आता मसाल्याचा डबा घेऊन बसले. म्हणजे मसाला डबा <laughs> मसाले वगैरे ती टाकणार आणि हे मला असं एक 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 कामं सांगते. <laughs>
नाही बाबा,
काय
काय नाही समजू शकतात सगळे की मी आता कोणत्या परिस्थितीत आहे.
सगळ्यांचं काय मी पण समजतोय ना. चला तर कुकिंग चॅनल होण्याच्या आधी आपण हे बंद करावं आणि आता डायरेक्ट मम्मी पप्पा आल्यावरच तुमच्याशी भेटतो. Bye bye. तर मम्मी पप्पा जेवायला येणार होते, पण मम्मी गेले वहिनींना डॉक्टरकडे घेऊन. वहिनी जरा आजारी आहे, तर फक्त पप्पाच आले. आता जेवण चालू आहे आमचं. इकडे ही बसले. पप्पा कसं आले जेवण?
नाही ना बनवलं बाप्पा, केलं आम्ही दोघांनी मिळून हळूहळू
कालवण झालं?
काय लागलं नसेल.
तुम्हाला आवडतं म्हणूनच मी आली, म्हणजे आज पप्पांना पनीर खायला घालते. तुम्ही उद्या लगेच चाललाय, मला माहित नव्हतं. मला वाटलं तुम्ही आज रोड भरून करूनच जाताय.
नाही, आता ते पाऊस नाही ना.
मला भांगलायला घेता
हो.
पण नक्की या.
येणार.
तुम्ही पण या, नाही तर मम्मीला पाठवाल आणि तुम्ही राहाल.
मम्मीला आता मीच घेऊन आल्याशिवाय येणार तरी.
हा, एक दिवस नाही, दोन तीन दिवस अगोदर या. मम्मी म्हणे एक दिवस अगोदर या. तर इथं सांगणार कोण कसं करायचं?
तर आता जेवण वगैरे घेतो आम्ही आणि भेटतो तुम्हाला. तर आताच जेवण वगैरे करून झालंय. मस्त जेवण तर मस्त बनवलेलं.
बाबू पकडले बघा कसं, बाबू पकडले बघा कसं कसं पकडलं.
<laughs> हा उंडगा नुसता बाहेर फिरत असतो आणि आता पकडून ठेवलं हिला.
मिठी बघा कशी मारली. मग माझं बाळ ते
आता हिच्या मम्मीकडे चाललोय, ते आपले हातरून राहिलेले ते सगळे धुण्यासाठी. मग ते धुतो आणि मग घरी येतो आणि परत एडिटिंगला लागतो. तर जाऊया आपण मम्मीकडे. चला मग जातो आता हिच्या मम्मीकडे. चला तर आत्ताच आलं हिच्या घरून. आल्या आल्या पहिले ए सी लावली, भरपूर गरम होतं आहे. आणि कपडे वगैरे हांतरून सगळं धुतलेलं ते सगळं आणलं आहे. हे इथं आहेत, इथे पडदे लावायचे आहेत. एक पडदा लावला आहे, ड्रायरमधून आणलेत ना, मग ते सुकलेले आहेत भर, म्हणजे बहुतेक करून सुकलेलेच आहेत. तर अजून पंख्याच्या हवेखाली सुकतील पूर्ण. तर हां, रात्रभर सुकून जातील.
रात्रभर सुकून जाते.
आता हिचं चाललं आहे, गोळ्या वगैरे खायली, ही आता झोपेल. मला तर भरपूर काम आहे, मला एडिटिंग करायचं आहे. आजचा ब्लॉग पूर्ण एडिट करून मला सकाळी अपलोड करतो. तर हा ब्लॉग इथंच संपूया. भेटूया परत उद्या नवीन नवीन काही प्रोत्साहन, नवीन काही गोष्टी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.